नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा 17 एप्रिल या तारखेला ठाणे शहरामध्ये जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला आहे. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांना नुकताच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा डिलीट हा अत्यंत मानाचा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. श्री रवींद्र प्रभुदेसाई हे गेले अनेक वर्ष उद्योग क्षेत्रात कार्यरत आहे. उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी होत असताना श्री प्रभुदेसाई यांनी केवळ ठाणे शहरातीलच नाही तर महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संस्थांना सढळ हस्ते मदत करून या संस्था उभ्या करण्यात मोठं सामाजिक योगदान दिलं आहे. माननीय रवींद्र प्रभुदेसाई यांचं उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात ज्या पद्धतीने योगदान आहे, त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रात देखील त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. श्री प्रभुदेसाई यांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने प्रदान करण्यात आलेली डिलीट ही पदवी म्हणजे ठाणे शहराचा बहुमान आहे. ठाणे शहराच्या उद्योग सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या सन्माननीय रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा डिलीट पदवी मिळाल्याबद्दल नागरी सत्कार व्हावा या दृष्टिकोनातून दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे या सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून हा सत्कार आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ संशोधक पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर आणि अध्यात्माचे उपासक सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, सनातन संस्थेच्या सद्गुरू अनुराधाताई वाडेकर यांच्यासह अनेक संस्थांचे प्रतिनिधी आणि ठाणेकर नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की नृत्यानी, तेजश्री सावंत आणि समूहाच्या नृत्यानी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर सत्कार आहेत. सरांना फार वेगळ्या पद्धतीने आपण सन्मानित करणार आहोत. रवी सरांवर एक दृकश्राव्य अशी आपण चित्रफीत तयार केलेली आहे, ती चित्रफीत दाखवण्यात येणार आहे. सुधीर जोगळेकर, जे आधी लोकसत्ताचे संपादक होते, त्यांनी फार सुंदर सरांवर मानपत्र लिहिलेलं आहे. त्या मानपत्राचं वाचन होणार आहे. अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे हा कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणार आहे आणि स्मरणिका व्यास क्रिएशननी स्मरणिका सरांसाठी तयार केलेली आहे निलेश गायकवाडांच्या नेतृत्वाखाली. त्या स्मरणिकेचं प्रकाशन होणार आहे. आणि फार वेगळ्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम नुसता सरांचा सत्कार म्हणून नाही, तर नव्या पिढीत चांगले उद्योजक निर्माण व्हावे, त्यांनी सरांकडून काहीतरी प्रेरणा घ्यावी की शून्यातनं विश्व निर्माण करणाऱ्या या माणसाचं केवढं मोठं काम आहे की जे त्यांनी भारतात आणि भारताच्या बाहेर पोहोचवलेलं आहे.
ते रोल मॉडेल कसं आहे, कसे आहेत ते नक्की, हे ऐकायला तरुण उद्योजकांनी, तरुण मित्रांनी, सगळ्या ठाणेकरांनी अगदी आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
वनमंत्री श्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आज डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळेस वनमंत्री श्री गणेश नाईक यांना निवेदन देण्यासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. त्यावेळेस पत्रकारांशी संवाद साधताना श्री गणेश नाईक यांनी विविध विषयांना स्पर्श केला. ST कर्मचाऱ्यांचा उर्वरित 44% पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेऊन वित्त सचिवांशी केलेल्या चर्चेअंती ST कर्मचाऱ्यांचं प्रलंबित वेतन लवकरच अदा करण्याची तयारी दर्शवली आहे. ST कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचं 56% वेतन मिळाल्याचं वृत्त पसरल्यामुळे ST कर्मचाऱ्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली होती. सांगोला तालुक्याच्या दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री शिंदे यांची काही ST कर्मचाऱ्यांनी भेट घेऊन आपलं उर्वरित वेतन लवकर देण्याची मागणी केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेऊन या प्रश्नावर शिंदे यांनी राज्याचे वित्त सचिव ओमप्रकाश गुप्ता यांच्याशी चर्चा केली. या चर्चेअंती ST कर्मचाऱ्यांचे महिन्याचे उर्वरित 44% वेतन येत्या मंगळवारपर्यंत अदा करण्यात येईल, अशी माहिती श्री शिंदे यांनी दिली. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा. आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
One rupee क्लिनिकचे संस्थापक डॉक्टर राहुल घुले यांना वाढदिवसानिमित्त राहुल घुले मित्रमंडळ, मुंबई ठाणे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा गोरगरिबांना वैद्यकीय सेवा उपलब्ध करून त्यांचा दुवा घेणारे माननीय डॉक्टर राहुल घुले यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
आमदार श्री संजय केळकर हे दर सोमवार आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारणासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. आमदार केळकर यांची आज शुक्रवारी खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळेस आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिका अंतर्गत अतिक्रमण, पाणी विषय, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, ब्रह्माळा तलाव, नोकरी, सहकार क्षेत्रातील विषय, नाशिक येथील पोलीस सोसायटी असे विविध विषयांवरचे 50 निवेदनं यावेळेस प्राप्त झाली.
आज नेहमीप्रमाणे जसं आम्ही सोमवारी बसतो तसं शुक्रवारी पण बसतो आणि अन्य वेळेला माझ्या संपर्क कार्यालयामध्ये मी 10 ते 12 लोकांसाठी उपलब्ध असतो. या आमदार भेटीलाच्या निमित्ताने, संवादाच्या निमित्ताने खूप लोक निरनिराळ्या भागातले, केवळ मतदारसंघातले नाही तर अगदी पालघर बोईसरपासून सुद्धा लोक येतात आणि त्यांच्या समस्यांचं ताबडतोब जेवढं निराकरण करता येईल ते देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा फॉलोअपचा पण ठरवतो. म्हणजे जसं डॉक्टर फॉलोअपची वेळ ठरवत असतो, शेवटी त्यांचं दुखणं असतं. गरीब माणसाला कुठे ना कुठे ताकद देण्याची गरज असते. आमच्यासारख्या माणसाने एक फोन केला, पत्र दिलं तर त्याचं काही वेळेला काम पटकन होऊन पण जातं.
देशातील आंतरराज्य सहकारी बँकांपैकी एक असलेल्या TJSB सहकारी बँक लिमिटेडने गेल्या आर्थिक वर्षात 23,000 कोटींपेक्षा जास्त उलाढाल केली असून यावर्षी छत्तीसगड आणि राजस्थान या दोन राज्यात देखील बँकेच्या शाखा उघडण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. सलग 10 वर्षांहून अधिक काळ दरवर्षी 10 एप्रिल रोजी आर्थिक निकाल जाहीर करण्याची परंपरा जपत काल 2024-25 या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षित आर्थिक निकाल जाहीर केले आहेत. नवीन कोर बँकिंग प्रणालीच्या अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवरही बँकेने सातत्य कायम ठेवत पारदर्शकता आणि वेळेवर सादर केले असून बँकेने 23,104 कोटींची उलाढाल केली आहे. बँकेकडे 14,848 कोटींच्या ठेवी आहेत. 8,256 कोटींचे कर्ज वाटप करण्यात आलं आहे. यावर्षी बँकेला ढोबळ नफा 252 कोटी तर निव्वळ नफा 185 कोटी झाला आहे, अशी माहिती बँकेचे MD आणि CEO Nikhil Arekar यांनी दिली. शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचं वेतन भत्ते, निवृत्ती वेतन देण्याची परवानगी राज्य सरकारने दिली असून अशा प्रकारची परवानगी मिळवणारी TJSB bank ही राज्यातली पहिली बँक ठरली आहे. महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या शासन निर्णयामुळे आता बँकेला शासकीय अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्त्यांचे प्रदान करण्यासाठीचे खाते आणि निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरता तसंच सार्वजनिक उपक्रम, महामंडळं यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरता प्राधिकृत मान्यता मिळाली आहे. यावर्षी TJSBI बँकेमध्ये citizen cooperative bank limited, Goa यांचं यशस्वी विलिनीकरण झालं असून बँकेच्या नेटवर्कमध्ये 6 नवीन शाखांची भर पडली आहे. बँकेने नवीन कोर बँकिंग प्रणाली अंमलात आणून ग्राहक अनुभव, कार्यक्षमतेत सुधारणा केली असल्याचं TJSB बँकेचे उपाध्यक्ष CA Vaibhav Singhvi आणि संचालक मंडळाने सांगितलं.
23,000चा टप्पा <clears throat> पार केला आहे याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर 23,000चा टप्पा पार केला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर 8-8.5% दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी 0.25% कमी व्याज असेल तरी सुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो, MSMEना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही.
गुरुवारपासून 4 दिवस असलेल्या सुट्ट्या पाहून अनेक योजना, सहलींचं नियोजन केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सर्व मनसुब्यांवर आयुक्तांनी पाणी फेरल्याचं दिसून आलं. गुरुवारी सुट्टी असताना आयुक्तांनी पावसाळापूर्व कामांचा आढावा घेण्यासाठी सलग 3.5 तासांची मॅरेथॉन बैठक घेतली. यावेळेस खड्डे, ऑफिस, उत्पन्न आदी कामांना गती देण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. त्यामुळे सुट्ट्यांचे बेत रद्द करून अधिकाऱ्यांना आपल्याला कामावर यावं लागेल हे आता स्पष्ट झालं. शहरातील रस्त्यांवर पावसाळ्यात खड्डे पडणार नाहीत याबाबत आत्तापासून उपाययोजना करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केल्या आहेत. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काही चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.